नक्षली मोठ्या प्रमाणात आत्मसमर्थन करत आत्मसमर्पण करत आहेत आणि नक्षली मोठ्या प्रमाणात मारले जात आहेत. म्हणून नक्षलींचे तारणहार, नक्षलींचे मार्गदर्शक, नक्षलींचे शहरी नक्षली जे आहेत ते अस्वस्थ आहेत. त्यांना तर नक्षलींनी आत्मसमर्पण करू नये, त्यांना मारठार मारू नये आणि आपल्या देशामध्ये नक्षलींचा थैमान चालूच राहावं असं वाटतं. त्या जे जे एन यूच्या विद्यार्थ्यांना, ते कसले विद्यार्थी, दे त्या देशद्रोह्यांना ह्या या नक्षली आत्मसमर्पण आणि नक्षलींचे मारले जात आहेत म्हणून ते अस्वस्थ आहेत. म्हणून की काय ते त्या दिवशी ते रस्त्यावर उतरले होते आणि हर घर से निकलेगा हिडम्मा म्हणत होते. यांनाच हर घर से काढून ठा धडा शिकवला पाहिजे.